Sunil Kedar यांच्या फोटोवरून वाद निर्माण झालाय. नागपूर जिल्हा परिषदेतील पदाधिकाऱ्यांच्या दालनात केदारांचे फोटो होते आणि जिल्हा परिषदेतील केदारांचे फोटो काढण्याची मागणी सध्या केली जाते आणि केदार यांना कोर्टानं शिक्षा सुनावली आहे आणि त्यामुळे केदार यांच्या झेडपी कार्यालयातील फोटोंमुळे जिल्हा परिषदेची प्रतिमा मलिन होत असल्याचे फोटो काढण्याची मागणी सध्या केली जाते. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, तर Sunil Kedar यांच्या फोटोवरून सध्या वाद निर्माण झाला आहे. त्यांचे फोटो जे आहेत जिल्हा परिषदेमध्ये केदारांचे फोटो आहेत ते फोटो काढण्याची मागणी सध्या केली जाते. तर Sunil Kedar यांची आमदारकी रद्द झाल्यानंतर आता त्यांचे जे फोटोही आहेत त्यांचीही काढण्याची मागणी सध्या केली जाते. तर जिल्हा परिषदेमध्ये ज्यांचे केदारांचे फोटो आहेत आणि ते फोटो काढण्याची मागणी सध्या करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.